दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात मोठ्या उत्साहात आणि शांततेत मतदान पार पडले. सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालेल्या मतदान प्रक्रियेत 78.1% मतदान झाले, जे मागील विधानसभेच्या तुलनेत 8 टक्क्यांनी अधिक आहे. यंदा लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत 3% वाढ झाली आहे. एकूण 3,29,326 मतदारांपैकी 2,64,360 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार नरहरी झिरवाळ व महाविकास आघाडीच्या सुनीता चारोस्कर यांच्यात चुरस दिसून आली. मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागल्या होत्या आणि दुपारनंतर मतदानाचा वेग आणखी वाढला. दिंडोरी तालुक्यातील व्ही.एन. नाईक विद्यालयातील सखी केंद्र हे आकर्षणाचे केंद्र बनले होते, जिथे मतदारांनी मतदान झाल्यावर सेल्फी घेतल्या. निवडणूक निर्णय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली 372 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. दिंडोरी, वणी आणि पेठ पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. गावनिहाय मतदानाची टक्केवारी पाहता शिंदवडमध्ये 83.6%, चाचवडगाव 84%, दहेगाव 84.17% आणि पाडे येथे 82% अशी नोंद झाली आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून सर्वांनी उत्साहाने आपला मतदानाचा हक्क बजावला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.